करून दिली त्याबद्दल आयोजकाचे मनापासून आभार मानतो. मी काय लांबचा नाही, तुमच्या जवळचंच आहे. आपण सगळे एकाच गावचे म्हणलं ते चालेल. तुमच्यापुढे मी काही बोलावं काही सांगावं असं काही नाही, पण मला दोन चार गोष्टी आवडतात. त्यामध्ये एक जिल्हा परिषदची शाळा, दुसरं म्हातारे लोक, तिसरं ST. आता का आवडते मला माहीत नाही, पण अशा गोष्टी मला आवडत्या. आहे का नाही? तर काही लोकांनी बोलताना माझं असं म्हणून नाही, पण मी काय बोललो हे मला असं वाटतं खूप लोकांना कळत नाही. त्याचा मोठा प्रॉब्लेम आहे, त्याचा मला फटका बसतो, कधी कधी रिॲक्शन येते. मला सगळ्यात जास्त राग आहे गुरुजीचा. आता हा शब्द काहीला कळत नाही, मी बोलतो हे खरं आहे. गुरुजी म्हणजे कोण? मुख्यमंत्री पण गुरुजीच आहे, सरपंच पण गुरुजी आहे, गुरुजी पण गुरुजी आहे, कीर्तनकार पण गुरुजी आहे. समाजाला जे शिकवते ते गुरुजी. गुरुजी म्हणजे शाळा मास्तरच गुरुजी नाही. म्हणून मी कधीही समाजाला दोष देत नाही, शिकवणाऱ्याला दोष देतो. चुकीचं शिकवलं. तुम्हाला एक बारीक उदाहरण सांगतो. शिवरात्रीच्या दिवशी महादेवाला कोणतं झाड आवडतं? सगळं हे तुम्हाला कोणातरी गुरुजीने सांगितलं. तर गडबड काय झाली, त्यांना एवढंच सांगितलं आणि तुम्ही जे पळाले ते पुरं झाड वरबडून आणलं. महादेवाला बेल आवडत होतं त्या दिवशी एक लाव असं नीट नाही सांगितलं. बघा, दोघांचं खरं असून फाल्ट केवढा झाला. ही चूक समाजाची आहे का? समाजाची चूक नाही. अशा अनेक गोष्टी कितीतरी समाजाला आपण चुकीचे शिकवल्यामुळे समाज चुकीच्या दिशेने चालला. म्हणून महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम गुरुजींना माझे हात जोडून विनंती आहे, समाजाला चांगलं शिकवा. नाही शिकवायचं तर घरी बसा तुम्ही, हा, पण पोटासाठी चुकीचं शिकवू नका. राहिला जिल्हा परिषद शाळेचा प्रश्न. जिल्हा परिषद शाळेचा मला भयानक आदर आहे. मी जिल्हा परिषदच्या शाळेतच शिकलेला माणूस आहे आणि जगाचा अभ्यास केला तर शिक्षकाला भयानक आदर आहे. काही देशामध्ये असं म्हणते, शिक्षकाकडून काही गुन्हा झाला तर पोलीस त्याला अटक करू शकत नाही, एवढं पॉवर शिक्षकाला, म्हणजे उच्च न्यायालयाची परवानगी लागते. म्हणजे इतका आदर आहे शिक्षकाबद्दल आणि असायला पाहिजे, काही दुमत नाही. आपल्याकडे काही शिक्षणाच्या थोड्याफार चुकीच्या पद्धती घुसल्या आणि प्रत्येक क्षेत्रात घुसखोरी झाली.
त्याच्यामुळं बी क्षेत्र बदनाम झाले. म्हणजे कीर्तनकारात बी घुसले, सरपंचात बी घुसले, आमदारात बी घुसले, गुरुजीत बी काही गुरुजी घुसले. आम्ही काही गुरुजी पाहतो ना, हा संध्याकाळी कुठे असते ते. मग आता हे घुसखोरीला काही इलाज नाही. पण एवढ्या सगळ्या राड्यात स्माईल एज्युकेशन काम करतं आणि मी ऐकलं प्रस्ताव, मला खरं मनापासून आनंद झाला. आणि विशेष म्हणजे स्वखर्चाने काम केलं म्हणे आत्तापर्यंत शिक्षकांना. असे बी शिक्षक आहे, अशाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. चांगलं आपण जेवढा वेळ जाईन आपलं गेलं पाहिजे, तन्मन धनाने अशा लोकांना मदत केली पाहिजे. मी माझ्या आयुष्यात कधी संप मोर्चा करत नाही, जात नाही, दगडफेक नाही, मोर्चात नाही. पण हिवाळे सर म्हणे जिल्हा परिषदच्या शाळा वाचल्या पाहिजे, मोर्चा काढायचा. मी म्हणलं मी येणार. मी त्या मोर्चात गेलो नाही, मी त्या मोर्चात गेलो. मी 7-8 वर्षापासून सांगत होतो की सरकारला जिल्हा परिषदच्या शाळा बंद करायच्या आहे, करायच्याच आहे. सरकार कोणत्या पक्षाचं हे महत्त्वाचं नाही, त्यांना ते त्यांची पॉलिसी, जगाची पॉलिसी हे साहेब आहे की समाज येडा राहिला पाहिजे. ही आपल्या सरकारची नाही, ही जगाची पॉलिसी. समाज येडा राहिला पाहिजे, त्याच्याशिवाय राज्य करता येत नाही. म्हणून तुमच्यासारख्याची गरज आहे देशाला. मी अंतकरणापासून सांगतो, कोणी मुख्यमंत्री झाला आणि कोणी पंतप्रधान झाला तो आपलं कल्याण करणार नाही. समाजाचं कल्याण करू शकतो गुरुजीच. तुम्ही त्याला चांगलं शिकवा, चांगलं ज्ञान द्या, भले छळकपट करा. कृष्णाची नीती घ्या, छत्रपतीची नीती घ्या. हा वेळ प्रसंगी करावं लागतं, आम्ही तेच केले. माझे 2-4 उदाहरणं सांगतो तुम्हाला. खेड्यामध्ये मुलाची नोंद करीत नाही, लग्नाची नोंद करीत नाही बाया. जेवढ्या महिला आहे सगळ्या अनधिकृत बायका आहेत, हा नोंद करीत नाही. मग मी काय केलं, एक बाई मुलाची नोंद करायला आली, म्हणे दादा माझ्या पोराची नोंद करा. म्हणलं बस, बसलं, दिलं पाणी दिलं, चहा दिलं. म्हणलं बाई तुझ्या पोराची नोंद करतो, पण तुझ्या लग्नाची नोंद करेल का? म्हणे नाही. म्हणलं कोणाची? असंच बोललो. इतका राग आला तिला, एवढ्या शिव्या दिल्या मला तिनं डायरेक्ट. तुला कोणा सरपंच केलं, तू सरपंच व्हायच्या लायकीचं आहे का? म्हटलं. ती बोलली, रडत गेली, आरडत गेली. सगळ्या गावाला माहीत झालं की लग्नाची नोंद नसली तर पोराची नोंद करीत नाही. आता हळद लावूनच येते. आणि लग्नाची नोंद करायला TC जोडायला लागते. मग 18 वर्षाच्या आतल्या मुलीचं माझ्या इथं लग्न होत नाही आता.
मी काय म्हणलं तुम्हाला, कपट नीती वापरा, कृष्ण नीती वापरा, का नाही वापरा. आम्ही असं खूप केलं. मृत्यूची नोंद करीत नव्हते. 2 वर्षांनी यायचं दाखला द्या. सरपंचाला 1 महिन्याच्या वर पावर नाही, 1 महिन्याच्या नंतर दप्तर जातं, लिहिन कुठं. मग आम्ही काय केलं, जो माणूस त्याच दिवशी अर्ज करीन आई वडील वारल्याचा, त्याच्या वडिलाला लागणारं इंधन ते जाळायचं, ग्रामपंचायत फुकट देईल. आणि त्या इंधनच्या नादानं ते अर्ज करतात. नोंद झाली ना. आपला मुद्दा काय आहे, साप मेला पाहिजे काठी नेऊन घाला. इतकं लोकांना सांगितलं प्लास्टिक वेगळं द्या, प्लास्टिक वेगळं द्या. आमची कचऱ्याची पद्धत लय भारी आहे, दर घरून आणतो, बकेट आमच्या, पिशवी आमची, ट्रॅक्टर आमचं, माणसं आमचं. तुम्ही आमची इथे सार्वजनिक कुंडी नाही, डोर टू डोर आणतो आम्ही, तरी प्लास्टिक एकत्र द्यायचं ऐकत नाही. आम्ही गांडूळ खत करतो. मग आम्ही काय केलं, आता जी बाई प्लास्टिक वेगळं ठेवीन तिच्याकडून 15 रुपये किलोने विकत घेतो. बाई एवढी हुशार झाली, तिच्या तिचं तर ठेवतीच. झाला. म्हणून म्हणलं मी, आपला हेतू चांगला पाहिजे, आपल्याला तिकडे जायचं, मग रस्ता कोणताही असो. आम्ही असं लय केलं आमच्या इथे, म्हणून आम्ही त्या स्टेजला गेलो. आपला हेतू वाईट आहे का? नाही. माझ्या इथे 40 म्हाताऱ्याला ग्रामपंचायत जेवण देते रोज, निराधार गावातले. ते सरकारला बोलून बोलून आता सरकारने ज्येष्ठाचे महामंडळ केलं परवा दिवशी. आता पुढं काय त्याला फळं येतील माहीत नाही, पण महामंडळाचं स्थापन केलं. एक पाऊल तरी प्रत्येक गावातल्या म्हाताऱ्याची व्यवस्था त्याच गावात झाली पाहिजे. खाणं पिणं राहणं आणि दवाखाना ही माझी इच्छा आहे. त्याला भीक मागायची पाळी नाही आली पाहिजे, ते बाहेर नाही गेला पाहिजे. त्या त्या गावाला काय जड झालं, अनाथ आश्रम बंद केले पाहिजे ही माझी इच्छा आहे. अनाथ आश्रममध्ये नेऊन टाकणं म्हणजे जेलमध्ये टाकल्यासारखं आहे. त्या गावाला सांभाळायला काय प्रॉब्लेम आहे? किती 1% म्हातारे राहतील, मग सांभाळा ना. मग कसं करायचं ते त्या त्या ग्रामपंचायतीने सरकारने ठरवा, पण करा त्यांनी. अशा एक ना माझ्या इथे 100% लोक टॅक्स भरतात, 100%. आणि जी महिलाच्या नावावर सगळ्या प्रॉपर्टी आहे, माणसाच्या नावावर नाही, त्याचे अनेक कारण आहे. काय करता. आणि जी महिला पहिल्या नंबरची पावती फाडते 1 एप्रिलला पहिली पावती, तिच्या हाताने 15 ऑगस्टचे झेंडावंदन होते. माझ्या 4 झेंडावंदन होते मराठवाड्यातले, 4 पावत्या, पहिली दुसरी तिसरी चौथी, 17 सप्टेंबर 1 मे असं. तर महिला मार्च महिन्यातच पैसे घेऊन येतात.
हा ना, झाडं लावायला तसंच केलं. तिच्या आवडीचं झाड विचारलं आम्ही, डोर टू डोर जाऊन, ताई तुला कोणतं झाड आवडतं, तेच रोप आणून दिलं जूनमध्ये. आम्हाला आवडतं ते झाड नाही दिलं आणि तिला भेट दिलं, लाव बी नाही म्हणलो. आता काय करेन त्याचं? ती ती नाचली अक्षरशः की बाबा मी जे सांगितलं तेच मला सरपंचांनी दिलं. तिला जर म्हणलं असतं ही सरकारी योजना आहे, ती म्हणली असती वाट्याच्या खाली उतर. तिच्या आवडीचं दिलं, मग काय प्रॉब्लेम. एकदा वट सावित्री पौर्णिमा, शेवटचं सांगतो गुरुजीची माफी मागतो, वट सावित्री पौर्णिमेला महिलाला वड लावायला लावले होते. मला काहीतरी अचानक सुचतं. दुसऱ्या दिवशी वट सावित्री पौर्णिमा, ग्रामसेवक चौधरी साहेब होते. मी म्हणलं वडाची रोपं आणून महिलाला. ते म्हणे दादा इतर झाडाची गोष्ट वेगळी, वडाला लई जागा लागते, वड कोणी लावणार नाही. म्हणलं आपल्याला लावायचे नाही साहेब, वाटून द्यायचे. तू कॅन्सल कशाला घेतो, लोक ते पाहतील ना त्याचं काय करायचं. पण ते म्हणे बाई वड कुठं लाईन. म्हटलं तू टेन्शन घेऊच नको. आणले नर्सरीतून 70 रुपये मिळाले. सत्य घटना आहे, माझ्या मुलीची शपथ खाऊन सांगतो, सत्य घटना. तुम्ही RD Chaudhari. मग 70 रुपये आहे म्हणलं आणले. दुसऱ्या दिवशी वट सावित्री पौर्णिमा होती, शिपायाला दौंडी लिहून दिली एक. माझ्याकडं असं लाऊडस्पीकर आहे, 18 लाऊडस्पीकर, दर घरी स्पष्ट आवाज जातो. त्या दौंडीत असं लिहिलं होतं, दौंडीत बरं का, नाही तर तुम्ही म्हणून इथं सांगू राहिला. उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, ग्रामपंचायतीने वडाचे रोप महिलांसाठी भेट आणलेले आहे, महिलांनी घेऊन जाय दिलं पाहिजे तिला. वट सावित्री पौर्णिमेला वडाची पूजा करणं लय पुण्याचं काम. वट सावित्री पौर्णिमेला वडाची पूजा करणं लय पुण्याचं काम आहे. पण आपले आपले वडपूजा, दुसऱ्याचे वडपूजा. जे महिला आल्या तुम्हाला काय सांगा, 70 वड 5 मिनिटात खाऊन खा. मला हे कशावर निघालं, आपलं कपट नक्की वापरा, याच्यात वाईट काय नाही. आणि इथं बसलेल्या माता भगिनींना, टीचरना माझी विनंती, तुम्ही पण वड लावा. वड हा अतिशय चांगला आहे, 24 तास ऑक्सिजन. आणि टेन्शन घेऊ नका, त्याला लय जागा लागते असं नाही. वड कुंडीत लावा ना. कुणी सांगितलं तुम्हाला जमिनीतच लावा आणि एवढी जागा लागते, 10 गुंठे लागते? जशी तुळस लावल्या जाते तसा वड पण कुंडीत लागतो. दरवाजात तुळस असावं ह्याच्या मागचं शास्त्र तुम्हाला कधी कळत माहिती आहे का? जेव्हा दरवाजात वड राहील तेव्हा.
कुंडीत वड लावा आणि कुंडीत वड लावल्याचे फायदे सांगू का महिला मंडळ? हां, सांगू? आता लय उशीर झाला, एक फायदा सांगतो. नाही नाही, एक वड सांग, एक फायदा सांगतो. आपला वड आपल्या डोळ्यापुढे राहतो. जसं तुळस डोळ्यापुढे राहते तसं वड पण डोळ्यापुढे राहतो. पुन्हा एकदा गमतीचा भाग सोडून द्या. झाडं लावले पाहिजे, झाडावर प्रेम केलं पाहिजे. या जगात मानवाला झाडाशिवाय काही महत्व नाही दुसरं, त्याच्या जीवनाला अर्थच नाही. कोरोना येणं हे झाडं कमी झाल्याचंच लक्षण आहे. आम्हाला तुकाराम महाराजांनी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. जुन्या ग्रंथात पुस्तकात हे सगळं सांगितलेलं आहे. असं म्हणते, मी काल परवाच ऐकलं कुठंतरी, हनुमान चालिसा मध्ये एक श्लोक असा आहे, म्हणते तर सूर्याचं अंतर आपल्यापासून किती आहे त्याच्यावर निघतं. आणि आपण हनुमान चालीसा काय म्हणून वाचितो? हा बघा, ज्ञान आणि विज्ञान, शास्त्र आणि हे विष्णू आणि लक्ष्मी आहे. म्हणून जुन्याला नाव ठेवू नका, नव्याला पण नाव ठेवू नका. जुन्या आणि नव्याने हातात हात घालून चालल्याशिवाय जगाचा विकास होणार नाही. पुन्हा एकदा मला इथं बोलवलं. कधी काळी माझं काही काम पडलं या संस्थेच्या लोकांना माझी विनंती आहे, म्हणजे मी काय पुढारी नाही, काही मोठा माणूस नाही, पण कधी काय पडलं काय काम, काय अडचण आली तर फोन करा, आठवण करा. माझ्याकडून जेवढे शक्य होईल मी आपणासाठी करण्याचा प्रयत्न करेन. चला, धन्यवाद.